तिसरा पार्ट जो आहे तो मॅनेजमेंटचा. आता मॅनेजमेंट म्हणताल तर आता प्रत्येकाच्या शेडवरती ज्याचं जसं बजेट आहे तसं मॅनेजमेंट होतं आणि शेवट कुठून ही गोष्ट येऊन पैशावर थांबते. एखाद्याची परिस्थिती असते, एखाद्याची परिस्थिती नसते किंवा एखाद्याची मध्यम परिस्थिती असते. तर मॅनेजमेंट प्रत्येकाच्या दृष्टीनं मॅनेजमेंटचा विषय हा वेगवेगळा असू शकतो. पण मॅनेजमेंटवरती आज आपण ह्या तिसऱ्या पार्टमध्ये चर्चा करू. सर, मॅनेजमेंटबद्दल काय म्हणजे आपलं म्हणणं काय येतं नेमकं, मॅनेजमेंट कसं असावं, काय असावं, त्याबद्दल जरा.
हां, आता आपण तिसरा जो पिलर आपण समजतो दूध व्यवसायातला तो मॅनेजमेंट. ब्रीडिंग झाले, फिडिंग झालं, आता मॅनेजमेंट. जर आपल्याकडं चारा आहे, सकस चारा आहे, चांगली गाय गोट्यात आहे, चारा शेतात आहे, पण तो टाकायला काढायलाच वेळ नाही, तिथंच जर टायमिंग, तर त्यालाच आपण म्हणायचं मॅनेजमेंट, की त्या गाईला टायमिंगला तो चारा मिळाला पाहिजे. चांगल्या प्रकारे आपण त्याची म्हणजे कटिंग करून असेल किंवा व्यवस्थित सगळे हे करून आपण ते आणून त्यांना तिथं पोच केला पाहिजे. ह्याला आपण साधारण मॅनेजमेंट म्हणतो. तर मॅनेजमेंटमध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की क्लिनिंग असेल गोट्याची, <clears throat> गोट्याची क्लिनिंग असेल, मिल्किंग मशीनची असेल, गायींची असेल, म्हणजे असे बरेचसे पार्ट आहेत की साधं सोपं सांगतो की एक हा व्यवसाय म्हणजे एक अर्ध्या एक तासाच्या इंटरव्ह्यूमध्ये न संपणार आहे, पण आपण थोडक्यात एक आपलं फक्त उजळणी आपण करतोय थोडक्यात. तर हा मॅनेजमेंटचा पार्ट आहे की गाई म्हणजे ज्या गाई दुधाच्या गाई सांभाळण्याचं मॅनेजमेंट वेगळं असेल, गाभण गाईंचं वेगळं असेल, जे आज 9व्या महिन्यात आहेत त्यांचं वेगळं असेल. तर मी तुम्हाला आज एक थोडक्यात सांगतो, एक अशी गोष्ट सांगतो की जी मला जे आपले म्हणजे एकदम असे आदर्श असे दूध उत्पादक आहेत, आमचे सहकारी आणि मार्गदर्शक पण म्हणतो आपण, असे आमचे आदरणीय जयवंत ताकते साहेब यांच्या गोट्याला कालच भेट दिली. तर त्यांनी एक असं सांगितलं की ते कुठल्याही पुस्तकात नाही, मी कधी ऐकलेलं बी नव्हतं की गाय कशी आटवावी किंवा त्यांनी त्यांच्या गोट्यातल्या गायी कशा आटवलेल्या आहेत. तर मी हे सगळ्यांसाठी सांगतो की तू आणि खरंच काल मला जे ज्ञान कालचं भेटलं ते आयुष्यभरासाठी भेटलं, तेच मी तुम्हाला शेअर करतो. तर त्यांना मी विचारलं की साहेब तुम्ही गाई कशी आटवता? तर आपण सर्वसामान्य जे आटवतो की पशुखाद्य एकदम कमी करायचं, मग त्यात काय होतं, 7व्या महिन्यात आपण गाई आटवायला घेतलेली असते, ती एक टायमिंगला काढायची नाही, दुसऱ्या टायमिंगला काढायचं, असं करायचं, परत 2 टायमिंगला काढायचं नाही, आपण तिसऱ्या टायमिंगला काढतो, असं करत करत जातो. पशुखाद्य त्यावेळेस बंद असतं. मग दूध नाही कमी आलं तर आपल्याला असे सल्ले असतात असे की कालच्यापासून मला ते आघोरी वाटायला लागली की तिचा हिरवा चारा बंद करा, तिला नुसतं सुक्या चाऱ्यावर घ्या, पशुखाद्य तर बंद केलं असतं. मग असं इतकं सांगण्यात येतं की तिचं पाणी आहे ना ते सुद्धा निम्मं कमी करा, हां, त्याशिवाय दूध कमी येणार नाही.
कमी करा पाणी.
पण काल मला ताकते साहेबांना ना जे सांगितलं ना, मी अक्षरशः चक्रावून गेलो की असं पण असतं का. आणि ते त्यांच्या गोट्यात त्यांनी सिद्ध केलेलं आहे की त्यांचं मत आहे. हे झालं काय आठवायचं, आता मी मुद्द्यावर येतो. तर ते त्यांनी सांगितलं त्यांच्या गोट्यात गाई कशा प्रकारे आटवली जाते. तर त्यांच्या गोट्यात त्यांनी सांगितलं की एक गाई 20 ते 22 लिटर दुधाला मी आटवायला घेतली.
ज्या दिवशी तिला कंप्लीट समजा 210 दिवसाच्या नंतर म्हणजे एक 7 महिन्यानंतर गाय आटवायला घेते ते.
हम्म.
मग आपण मी माझ्या गोट्यात आतापर्यंत 6 महिने झाले की आटवायला घ्यायचो तेव्हा एक महिन्यात गाय ड्राय व्हायची.
आठ. हम्म.
तर मी त्यांचं काल तर टेक्निक ऐकल्यानंतर म्हणजे मला चांगला मार्ग सापडला. तो सांगतो की ते 210 दिवसानंतर गाय आटवायला घेतात आणि त्यांनी सांगितलं ज्या दिवशी गाय आटवायची आपल्याला त्या दिवशी दूध काढल्यानंतर सकाळी समजा दूध काढलं आपण 6 वाजता दूध काढलं, दूध काढल्यानंतर फक्त CMT test करा,
हम्म. हम्म. हम्म.
की ते मात्र गरजेची आहे. CMT test जर केली त्यात जर निगेटिव्ह आली तर लगेच तुम्ही एक दीड तासानं परत एकदा दूध काढायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे सकाळी 6ला धार काढली, नंतर 7:30-8 वाजता परत दूध काढा, परत आणखी 9:30-10ला आणखी दूध काढा, परत आणखी 12च्या आसपास दूध काढा.
हम्म. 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 हम्म.
असं एक दीड दोन तासांनी, दीड दोन तासांनी एक 3 ते 4 वेळा दूध काढा.
हम्म.
आणि 3-4 वेळा दूध काढल्यानंतर डायरेक्ट आपल्या डीसीच्या ट्यूब कॅप्राविन वगैरे काय असतील ज्या कंपनी त्या बिनधास्त सोडून द्या आणि परत धार काढू नका, काहीच प्रॉब्लेम नाही.
हां हां हां.
एका दिवसात गाय आटवण्याचं तंत्रज्ञान, हा एका दिवसात.
एका दिवसात. हम्म.
तर ते तंत्रज्ञान ऐकून मी स्वतः चक्क झालो की हा मॅनेजमेंटचा पार्ट आहे, हा मॅनेजमेंटमध्ये.
हम्म. हम्म.
आणि फक्त बाकीच्या गोष्टी सांगण्यापेक्षा हे महत्त्वाचं आहे म्हणून मी तुम्हाला सांगावं.
हम्म.
मग मी साहेबांना विचारलं की साहेब तिची का अजिबात नाही म्हणले, माझ्या आतापर्यंत 3 ते 4 गाई मी अशा आटवलेल्या आहेत, काहीही प्रॉब्लेम नाही. अक्षरशः ताकते साहेबांनी म्हणजे 18, 20, 22 लिटर दूध देणाऱ्या गाई एका दिवशी आटवलेल्या आहेत, आम्ही त्या डोळ्यासमोर काल पाहिल्या.
हम्म. हम्म.
त्यामुळे ती गोष्ट मला तुम्हाला आवर्जून शेअर करावीशी वाटली.
कॅप्राविन डीसीची जी ट्यूब आहे ना सर, आता ही तुम्हाला त्यांच्याकडून कळलं, पण ज्यावेळेस कंपनीचे जे रिप्रेझेंटेटिव्ह असतात मग त्यांचं जे सेल्समनचं त्यांच्यावरची जी पोस्ट म्हणजे मॅनेजर वगैरे असते त्यांच्याबरोबर माहिती चर्चा झाली आहे.
हो हो,
तर त्यांचं असं म्हणणं आलं की गाईच्या कासात 3-4 लिटर जरी दूध येत असलं तरी बिनधास्त ट्यूब सोडून द्या म्हणून सांगितलं त्यांनी, आणि त्या गाईकडे परत बघू सुद्धा नाही म्हणून. म्हणजे मी मला माझ्या पण एक शेडवर समस्या आली आणि अशी समस्या होती की गाय आठवण दिवस तर पुढे चालले, मग त्यांनी सांगितलं डायरेक्ट ट्यूब सोडून द्या, विषय सोडून द्या, तुम्ही धार काढू नका, काय करू नका, पूर्ण गाय ड्राय होती आटती, काय प्रॉब्लेम येत नाही म्हणून सांगितलं.
बघू शकतो पुढं चालेल,
आणि मी माझ्या शेडवर सांगतो, मी गाईचा खुराक कधीच बंद नाही माझा, जनावर आटवताना बंद नाही, आटवलेलं बंद नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मका भरडा टाकू नका म्हणून सांगतात सगळेजण, जनावर ताजं ताजं येलेलं असतंय, कासाची सूज उतरत नाही, काय नाही मका भरडा. मी कुठलाच खुराक बंद करत नाही, कमी करेल थोडा, पण जी रेग्युलर खुराक आहे त्या खुराकामध्ये कधीच बदल नाही.
बंद कर,
वर्षभरामध्ये का नाही जे म्हणजे ज्याचं ज्याचं फीड वेगळं आहे, पण ज्यावेळेस दुधाची जनावर आहे त्यांचं जी फीड आहे फक्त ज्या त्या पिरियडमध्ये जी ती खुराक ठेवतो, पण आपली शेंगदाणा पेंड आणि मका भरडा ही वर्षभर कधीच बंद नसते कुठल्याच जनावराचं.
बंदच नाही, बरोबर.
आणि म्हणजे मला त्याचा कधी त्रास पण जाणवला नाही आणि काय झाला पण नाही. आणि भरड्यामुळं कास सुजती पिसती ही पण समस्या कधी म्हणजे कासाचं सूज ही जनावर गेल्यानंतर सुजणारच आहे, ती एक स्वाभाविक गोष्ट आहे.
हो हो,
पण सूज येत ना म्हणजे आणि जनावर वेल्यावर पण लवकर लवकर सूज कमी येत नाही म्हणून खुराक कमी ठेवतील लोक. जी दूधवाढीचा जो काळ आहे तो काळ गेल्यानंतर परत जी फास्ट दुधावर लवकर जनावर येणार आहे ती एक 10 ते 15 दिवसाचाच काळ आहे. तेवढ्या दिवसामध्ये जनावर जेवढं जास्तीत जास्त लवकर दुधावर येईल ती खूप महत्वाचं आहे.
बरोबर. कारण एका दिवसात ताकते साहेबांच्या म्हणजे त्यांच्या ह्याच्यानुसार जी गाय आटवतोय तिचं पशुखाद्य बंदच होत नाही.
हां. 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 हां, बंदच होत नाही.
त्यामुळे तिचा BCS score कमी व्हायचं कारणच येत नाही, स्ट्रेस येत नाही.
हां. तिच्या शरीरावर कुठलाही परिणाम होत नाही चाऱ्याचा.
हा, त्यामुळे त्या गाई लगेच म्हणजे फॅट धरा, म्हणजे अंगावर फॅट धरायला चालू करते.
हां. हां, लक्षात. हां.
त्यामुळे पुढच्या वेतात निश्चित चांगलं दूध देणार.
हां. ह्यापेक्षा जास्त दूध देणार आहे. तर सरांनी मॅनेजमेंट बद्दल पूर्ण आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन दिलं आणि हे एक नवीन मुद्दा सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक सांगितलं सरांनी की जनावर आठवताना कसं आठवायचं. एखादं जनावर आठवताना त्रास देतं, जास्त दुधावर असतं. काय काय आता सरांच्या इथे पण गाय असतील की आठवताना 15-16 लिटरवर आठवायला चालू करावं लागत असतील. तर अशा गायींना कसं आठवायचं हे ज्यांना माहीत नव्हतं त्यांना एक थोडक्यात कळलं. तर.